शेतकरी बांधवांनो, उन्हाळी टोमॅटो लागवड ज्यावेळेस आपण करत असतो, या उन्हाळी टोमॅटो लागवड ज्यावेळेस फलधारणा असेल किंवा फुलधारणेला कुठंतरी सुरुवात होते आणि अशाच परिस्थितीमध्ये पानांच्या मोठ्या प्रमाणामध्ये वाट्या तयार होण्याचा प्रकार टोमॅटो पिकामध्ये बघायला मिळतो. बऱ्याच वेळा ह्या पानांच्या वाट्यांसाठी शेतकऱ्यांकडून वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या घेतल्या जात असतात, पण ह्या फवारण्या घेऊनही या वाट्या व्यवस्थित होण्यामध्ये बऱ्याचदा चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळत नाही. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकाच्या ज्या काही होणाऱ्या वाट्या आहेत या कशा पद्धतीने क्लिअर करता येईल आणि त्यासाठी तर मी काही फवारण्या सांगणारच आहे, त्याचबरोबर या टोमॅटोच्या वाट्यांसाठी काही प्रतिबंधात्मक उपाययोजना आहेत का, की या वाट्या कोणत्या कारणामुळे होतात, या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायच्या आहेत. आणि या गोष्टी समजून घेतल्यानंतर त्यावरती कोणकोणत्या उपाययोजना आहेत की त्यावरती कोणकोणत्या आपल्याला फवारण्या करता येतील या गोष्टींचा विचार करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस टोमॅटो पिकामध्ये वाट्या दिसायला लागतात या वाट्यांवरती सगळ्यात मोठा परिणाम होतो तो म्हणजे व्हरायटीचा. जर उन्हाळी हंगामामध्ये जर टोमॅटो पिकाची लागवड तुम्ही केलेली असेल आणि या परिस्थितीमध्ये उन्हाळी हवामानातील तापमानाशी जर एखादी व्हरायटी जर व्यवस्थित सुसंगत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटो पिकामध्ये आपल्याला वाट्या झालेल्या बघायला मिळतात. जर शेतकरी बांधवांनो तुम्ही उन्हाळी टोमॅटोची लागवड केली असेल, यामध्ये व्हरायटीची निवड कशा पद्धतीने केली आहे, ती व्हरायटी उन्हाळी हंगामासाठी चालते का, या गोष्टीचा विचार करणं उन्हाळी हंगामातील या वाट्या होण्यावरती उपाययोजनासाठी पहिल्यांदा विचार करायला हवा. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे टोमॅटो पिकामध्ये वाट्या जर दिसत असतील अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकामध्ये जे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जर जे काही तुम्ही नत्र दिले आहेत या नत्राचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा उन्हाळी हंगामामध्ये तापमान मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि अशा परिस्थितीमध्ये सूर्यप्रकाशही मोठ्या प्रमाणावरती असतो आणि यावेळी पानांमधील जे काही बाष्पीभवन आहे ते मोठ्या प्रमाणावरती होत असतं आणि या परिस्थितीमध्ये जर मुळांतून मोठ्या प्रमाणावरती जर नत्राचा पुरवठा जर झालेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये या पानांच्या ज्या काही वाट्या होण्यामध्ये बाष्पीभवनामध्ये ही पानं मोठ्या प्रमाणावरती थकतात आणि अशा परिस्थितीमध्ये पिकावरती एक मोठ्या प्रमाणात ताण तयार होऊन पानांच्या वाट्या झालेल्या तुम्हाला दिसून येऊ शकतात. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर तिसरं जे कारण पानांच्या वाट्या संदर्भात जे महत्त्वपूर्ण मानलं जातं ते म्हणजे रोग आणि किडींचा प्रादुर्भाव.
बऱ्याच वेळा उन्हाळी हंगामामध्ये उष्णता जास्त असल्यामुळे आणि अशा परिस्थितीमध्ये नत्राचा पुरवठा जास्त झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती रसशोषक किडींचा प्रादुर्भाव टोमॅटो पिकावरती जास्त प्रमाणावर होतो आणि ह्या ज्या काही रसशोषक किडी असतात या पानांच्या आड किंवा पानांच्या खालच्या बाजूला कुठंतरी लपलेल्या असतात आणि ह्या मोठ्या प्रमाणामध्ये पानांच्या खालच्या बाजूला रस शोषण करत असतात. त्यामध्ये पांढरी माशी असेल, मावा असेल किंवा फुलकिडे असतील, या सगळ्या किडी ज्या असतात या मोठ्या प्रमाणामध्ये रस शोषण करत असतात ना. अशा परिस्थितीमध्ये या रस शोषक किडींच्या प्रादुर्भावामुळे पानांच्या वाट्या झालेल्या तुम्हाला बघायला मिळू शकतात. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, जर आपल्याकडे पानांच्या वाट्या होत असतील अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जो काही मल्चिंग पेपर वापरता हा योग्य क्वालिटीचा आहे का नाही या गोष्टीचा विचार करणं तुम्ही गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा उन्हाळी हंगामामध्ये ज्यावेळेस मल्चिंग पेपरचा वापर होतो, ह्या मल्चिंग पेपरचा वापर होत असताना जर हलक्या क्वालिटीचा मल्चिंग पेपर तुम्ही वापरलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये बोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता निर्माण होते आणि ही उष्णता निर्माण झाल्यानंतर जे काही टोमॅटो पिकाला वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य घेणं असेल किंवा पाणी घेणं असेल यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडथळा निर्माण होतो आणि अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकामध्ये हे झाड हे ताणाखाली जात असतं. त्यामुळे योग्य क्वालिटीचा मल्चिंग पेपर तुम्ही जमिनीच्या मुगदरानुसार वापरणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, हे 3 ते 4 कारणं आहेत ज्यामुळे उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटो पिकाची आपल्याला वाट्या झालेल्या दिसून येतात. शेतकरी बांधवांनो, यावरती जर फवारण्या घ्यायच्या झाल्या किंवा यावरती उपाययोजना करायच्या झाल्या, जर तुमच्याकडे टोमॅटो पिकामध्ये अशाच पद्धतीच्या वाट्या जर दिसत असतील तर अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या प्लॉटमध्ये वाट्या दिसत असतील तर या परिस्थितीमध्ये तुम्ही सीवीड एक्स्ट्रॅक्ट आणि त्याबरोबर मिक्स मायक्रोन्यूटन आणि त्याबरोबर सिलिकॉन याची एक फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. या फवारणीचे जर तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. जर झाडावरती उन्हाचा किंवा उष्णतेचा त्रास, उष्णतेचा ताण आलेला असेल किंवा पाण्याचा ताण झालेला असेल अशा परिस्थितीमध्ये कॅल्शियम नायट्रेट 200 ग्राम बरोबर बोरान 100 या अशा पद्धतीची एक फवारणी सुद्धा तुम्ही टोमॅटो पिकावरती घेऊ शकता. त्याचे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. जर तुमच्याकडे मल्चिंग पेपर चुकलेला असेल अशा परिस्थितीमध्ये मोकळं पाणी असेल किंवा ड्रिपनं थोडंसं जास्त प्रमाणामध्ये तुम्ही पाणी टोमॅटो पिकासाठी द्यायला हवं. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकाच्या वाट्यांसंदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. शेतीविषयक असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या पानांच्या वाट्या संदर्भात काही प्रश्न असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.